नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. विधिज्ञांसाठी 2 दिवसीय मध्यस्थी परिसंवादाचे आयोजन अहिल्यानगर दिनांक 21. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने 22 व 23 नोव्हेंबर 2025 रोजी राजर्षी शाहू महाराज seminar hall, new arts commerce and science college, Ahilyanagar येथे प्रशिक्षित व अप्रशिक्षित विधिज्ञांसाठी 2 दिवसीय मध्यस्थी परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती उच्च न्यायालय व मुंबईचे डेप्युटी रजिस्ट्रार प्रवीण कुंभोजकर व जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव योगेश पैठणकर यांनी दिली. या प्रशिक्षणाला महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाचे सदस्य सचिव MS Azmi उपस्थित राहणार आहेत. तसेच परिसंवादाचे अध्यक्षस्थान जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा श्रीमती अंजू शेंडे भूषवणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून अहिल्यानगर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश कातोरे आणि सेंट्रल बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक कोठारी उपस्थित राहणार आहेत. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.